तुमच्याकडे सांगायला काय नाही म्हणून गेली 25 वर्ष मुंबईच्या महानगरपालिकेची निवडणूक आली की ह्यांना मराठी माणूस आठवतो. यांना मराठीचा मुद्दा हा दर मुंबईच्या महानगरपालिकेच्या 6 महिने आधी आठवतो आणि तेच तेच डायलॉग, तेच तेच मुद्दे. अरे, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा तर पंतप्रधान narendramodi जींनी मिळवून दिला आणि बीडीडी चाळीतल्या मराठी माणसाला 500 फुटाचं घर तर आपल्या देवाभाऊने मिळवून दिलं. या मराठी माणसाला बदनाम करण्याचं राजकारण करतायत, हे षडयंत्र रचताय. अरे, मराठी माणसाचं हृदय समुद्रा इतकं अथांग आणि आभाळा इतकं विशाल आहे. या मुंबई शहरामध्ये या देशाच्या कानाकोपऱ्यातून जे कोणी येतात, या महाराष्ट्रात राहतात, या मुंबईत राहतात, मराठी भाषा बोलतात, ते सर्व मराठी आहेत असं आम्ही समजतो. आणि तुम्ही या मारामाऱ्या करून, कुट्या कुट्या करून देशभरात नाही जगभरामध्ये मराठी माणसाचं नाव तुम्ही बदनाम करताय, आपलं संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता. परंतु मराठीचा मुखवटा पुढे करायचा, चेहरा पुढे करायचा आणि त्याच्या मागून एक वेगळंच राजकारण रचलं जात आहे, एक वेगळंच राजकारण रचलं जात आहे.